सोलापुरातील जुनी पोलीस लाईन समोर ई बाईक अचानक पेटली. पादचारी महिलेनं ही बाब पटकन लक्षात आणून दिल्यानं बापलेकांचे प्राण वाचले.
सोलापुरातील जुनी पोलीस लाईन समोर इलेक्ट्रिक दुचाकी वाहनानं अचानक पेट घेतला. जम्बो किड्स स्कूल समोर सोमवारी दुपारी ही घटना घडली. किड्समधील मुलाला घेण्यासाठी पालक इलेक्ट्रिक दुचाकीनं आले होते. ते शाळेच्या प्रवेशद्वारासमोर उभे होते. दप्तर घेऊन मुलगा आला. त्याच्याकडील दप्तर घेऊन पालकांनी गाडीला अडकवलं. त्यानंतर मुलगाही गाडीच्या पुढं उभा राहिला. इतक्यात मागून येणाऱ्या एका पादचारी महिलेच्या लक्षात आलं की गाडीच्या मागील भागानं पेट घेतला आहे. त्यांनी दुचाकीवरील पालकांना कल्पना दिली. त्यासरशी पालकानं आपल्या मुलाला दूर सारलं, दफ्तर घेतलं. तितक्यात या परिसरात राहणाऱ्या एका इस्मानं पाणी मारून आग विझवली. पालकांचं नाव संकेत कोळेकर असं आहे. ते म्हणाले की मी गाडीवर बसलो होतो तेव्हा गाडीच्या पाठीमागून धूर येत असल्याची बाब शेजारून जाणाऱ्या महिलेनं सांगितली. घटनेनंतर मी घाबरलो, पण त्या महिलेनं सांगितल्यानंच पुढील गंभीर घटना टळली. त्यामुळं त्या महिलेचे आभार. हे संपूर्ण चित्रण सी सी टी व्हीमध्ये कैद झालं आहे. यावेळी लोकांची मोठी गर्दी झाली होती. इलेक्ट्रिक वाहनाला आग लागण्याच्या घटना बहुतांश वेळा चार्जिंगच्या वेळीच होत असतात. त्यामुळं चार्जिंग करतानाही काळजी घ्यावी. तुमच्या वाहनाला कंपनीनं जो चार्जर दिला आहे त्या चार्जरनंच बॅटरी चार्ज करावी. इतर कुठलेही ॲडॉप्टर वापरू नयेत. वेगानं चार्ज होणारेही नकोत. बॅटरी चाळीस टक्क्यांपेक्षा कमी आणि ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त चार्ज करू नका. किती टक्के चार्ज होते याकडे लक्ष द्या. चार्जर ओल्या ठिकाणी नसावा. रात्रभर चार्जिंगला लावण्यानं बहुतांश वेळा स्फोटाच्या घटना घडल्या आहेत. शक्यतो ई व्ही दिवसा चार्ज करा. बॅटरी चार्ज झाल्यानंतर चार्जर प्लगमधून काढून ठेवावं. चार्जर बसवलेल्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सामान ठेवू नका, कारण आग लागल्यास आग पसरण्यापासून रोखता येईल.